दोन्ही टीम दाखल झालेत. छावा स्पो छावा स्पोर्ट्स उपवळे बेलदारवाडी विपक्ष अभंग इलेव्हन अशी फायनलची मॅच सध्या खेळली जाते. आमचे संपूर्ण मान्यवर दाखल झालेत. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या फायनल मॅचचा टॉस केला जाईल. संपूर्ण कमिटी, सतीश दादा पाटील, संपूर्ण कमिटी, चेतनदा, अक्षयदा, संपूर्ण कमिटी मी विनंती करेल आपण दाखल व्हा. खेळपट्टीच्या अगदी व्यासपीठाच्या अगदी समोर हा टॉस केला जातोय. हे सगळे खेळाडू आहेत जे सध्या तुम्हाला दाखवले जातात. कित्येक संघाला आसमान दाखवलं, कित्येक संघाला चारी मुंड्या चीत केलं, कित्येक संघाला कडे चालले, कित्येक संघाला पाणी पाजलं, कित्येक संघाला पराभूत केलं आणि त्यानंतर दोन्ही संघ आता एकमेकांच्या समोर आले फायनल मध्ये. वाव, मजा येणार मॅचला, कारण की दोघांकडे तोडीस तोड उत्तर देणारे दोन्ही खेळाडू आहेत. गोल्डन मॅन आपण पाहिलं त्यांच्या शुभ हस्ते सन्माननीय महेशजी चोरमारे साहेब यांच्या शुभ हस्ते टॉस केला जातोय. हेड की tail, Mayur Panhalkar won the toss, elected to bat first. त्याने ऍक्शन करून सांगितले की बॅटिंग आम्ही घेणार आहोत. दोन ओव्हरची मॅच आहे. What a match, दोन ओव्हरची मॅच. एक छान फोटोशूट होईल. अक्षयदा पुढे सगळे असे, येस, अक्षयदाला पुढे घेतो, लपलाय मागे. येस, हे संपूर्ण आमचे टीम आहे, ही कमिटी आहे मित्रांनो. हे सगळे आमचे खेळ ते खेळाडू आहेत ज्यांनी आपण पाहिलं तर या स्पर्धेला चार चांद लावले. हे सगळे आमचे मान्यवर आहेत ज्यांनी स्पॉन्सरशिप दिले, हे सगळे आमचे संघ मालक आहेत ज्यांनी खेळाडूंना व्यासपीठ दिलं. त्या सगळ्यांचं आभार व्यक्त आम्ही मनापासून करतो. Thank you so much. तो जो कॉईन आहे तो जमा करून घ्या. हे आमचे अंपायर्स आहेत. Thank you so much umpires, ज्यांना स्क्रीनवरती तुम्ही पाहता. Thank you so much. अंपायर्सला स्क्रीनवरती पाहताय तुम्ही. J P panel, thank you so much. दोन ओव्हरचीच मॅच आहे आणि यांच्या चेहऱ्यावरती जराही कंटाळा नाहीये, कारण की they are enjoy the cricket. ते स्वतःहून एक चांगले क्रिकेटर खेळले, क्रिकेट खेळले. येस सर, हे अंपायर्सला नेहमी सॅल्यूट आहे.
नक्कीच हे अंपायरचं म्हणजेच हे काम आहे ना, एक काटेरी मुकुट आहे, कारण की कोणत्याही इव्हेंटमध्ये जर सक्सेसफुल तुम्हाला करायचं त्यासाठी प्रोफेशनल अंपायर आणि अंपायरला असलेलं नॉलेज हे फार महत्त्वाचं असतं. म्हणूनच अशा प्रोफेशनल अंपायरची खऱ्या अर्थानं यशस्वी आयोजनासाठी गरज असते.
अगदी thank you so much. त्यांची तीच चर्चा चालू होती, मॅच कधी संपणार, आपला ट्रॅफिक लागेल का, डोंबिवलीपर्यंत पोहोचायचं, हीच चर्चा सध्या स्क्रीनवरती दाखवली. Thank you. जाऊया मॅचच्या दिशेनं, मजा येईल मॅचला.
दोन
अभंग इलेव्हन टॉस जिंकून बॅटिंग घेतले, अनऑर्थोडॉक्स निर्णय.
येस, दोन ओव्हरचा सामना आहे. त्याचं कारण असेल कारण की अंधार पसरलाय, त्यामुळे सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग करणं इतकं सोपं नसेल, म्हणून मयूर पन्हाळकर हा अगदी मातबर खेळाडू आहे, मॅच्युअर्ड खेळाडू आहे. त्याने निर्णय घेतला की टॉस जिंकून आपण बॅटिंग करून, जेणेकरून अंधारामध्ये आपल्याला बॅटिंग करायची गरज लागणार नाही. हा निर्णय खऱ्या अर्थानं एका कॅप्टन च्या दृष्टिकोनातून हा योग्य निर्णय म्हणावा लागेल. संध्याकाळचं सत्र आहे, दोन ओव्हरचा सामना आहे. चला फिल्डिंग सजवा आणि सलामीची जोडी मयूर पन्हाळकर आपण बॅटिंगसाठी क्रीजवर पाठवा ही विनंती केली जाते. आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत केलं जात आहे. स्वराज्य वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन बत्तीस शिराळा स्वराज्य वारणा मोरणा रबर बॉल मान्सून ब्लास्ट दोन हजार पंचवीसचा हा पर्व क्रमांक पहिला आणि ही प्रेक्षक आहे. हे प्रेक्षकांमुळे स्पर्धा होते आणि स्पर्धा यशस्वी कशामुळे म्हटलं जातं की कुठल्याही मोठ्या मंचामुळे नाही, कुठल्याही मोठ्या खेळाडूमुळे नाही, तर जिकडे जास्त गर्दी असते ना ती स्पर्धा यशस्वी झाली असं म्हणावं लागेल.
ऑब्विसली स्पर्धा ही यशस्वी झाली, मॅनेजमेंट जबरदस्त राहिलं या स्पर्धेचं. जे मॅनेजमेंट असतं, टाइम मॅनेजमेंट असतं, मान्यवरांचे सन्मान आहे, या सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट. आणि टाळ्यांचा आवाज यासाठी कारण की जी ए वन जोडी आहे अभंग इलेव्हनची ती दाखल झाली. ए वन जोडी, एक दिल है दूसरी धड़कन है, दोनों जान है, लाजवाब है अभंग की आन बान शान है. आणि अभंग इलेव्हनची ए वन जोडी दाखल झाले. दोन ओव्हरची मॅच सध्या आपण पाहिलं तर मयूर पन्हाळकर, सुशांत पाटील, लाल्या दोघेही मैदानामध्ये दाखल झाले. महादेव कदमच्या हातामध्ये असेल गोलंदाजी. सर सगळे व्हाईट जर्सीवाले, बड्डे असल्यानंतर आपण एक वेगळा ड्रेस परिधान करून शाळेत जातो ना, त्या पद्धतीने हे स्पेशल खेळाडू आहेत ज्यांनी मॅन ऑफ the match जिंकलेत.
डेफिनेटली स्पेशल खेळाडू म्हणजेच या दोन टीम मध्ये चार असे खेळाडू आहेत जे व्हाईट जर्सी म्हणजेच सामनावीराचा पुरस्कारची जी जर्सी आहे ते प्रदान करून आले आहेत. म्हणूनच दोन बेस्ट टीम आता फायनलमध्ये पोहोचलेत. या बेस्ट वर्सेस बेस्टच्या मुकाबल्यामध्ये सर्वोत्कृष्ट टीम आणि चॅम्पियन कोण ठरेल याकडे सगळ्यांच्याच नजरा आहेत. आता नजरा नाही, चर्चेला उधाण आलाय. ती चर्चा सुरू आहे की मेगा फायनलचा सामना कोण जिंकेल, अभंग इलेव्हन संघ जिंकेल की छावा स्पोर्ट्स बेलदारवाडी हा संघ हा सामना जिंकेल, त्याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. जाऊया मॅचच्या दिशेने.
ऑब्विसली प्रेशर स्कोररवरती आहे, कॅमेरामॅनवरती आहे, कॉमेंटेटरवरती आहे, अंपायरवरती आहे, खेळाडूवरती आहे, प्रेशर सगळ्यांवरती आहे. प्रेशरमध्ये शिट्टाची कुकरची शिट्टी वाजते भाऊ. मॅच काय, अंपायर सांगतात येस I am ready, मी तयार आहे. मॅच प्रत्येक ओव्हरला दहा जरी आल्या ना, आमचे सुभाष शेठ सावंत यांच्या माध्यमातून कोणी हॅट्रिक षटका लगावले तरी त्यांच्या माध्यमातून तब्बल पाचशे एक रुपये आणि सत्यजित कन्स्ट्रक्शन सत्यजितजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून देखील पारितोषिक आहे ते मयूर पन्हाळकरसाठी. बाकी प्राइज आम्ही थोड्या वेळानंतर पुकारणार आहोत, कारण की सध्या मॅचकडे जाऊयात.
पहिला ball down the leg side अगदी पायावर ठेवण्याचा प्रयत्न केला होता आणि महादेव कदम हा मॅच्युअर गोलंदाज मानला जातोय. या गोलंदाजाने देखील खूप कमाल केली, या संपूर्ण स्पर्धेमध्ये चांगली गोलंदाजी केली. मयूर पन्हाळकर स्ट्राईक एंडवर, लोअर फुल टॉस, चेंडू जातोय बॅकवर्ड पॉईंट रिजन मध्ये, अलॉंग the grass चेंडू जाईल. सिंगल मिळते, सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केलं जातंय. रनिंग बिटवीन the wicket अप्रतिम, अगदी आखो ही आखो में इशारा केला आणि एक धावाला दोन मध्ये कन्वर्ट केलं गेलंय.
तेच केलं जाईल. सिंगल डबल आता महत्वाचे मानले जातील. Best of the best match आहे. बोलते वो इज्जत का सवाल है भाई, खेलना पडेगा, त्या पद्धतीची मॅच आहे. महादेव कदम, मयूर पन्हाळकर हे दोन खेळाडू आहे ज्यांना जिंकणं माहिती आहे आणि त्यासाठी या दोघांकडून जी मेहनत, मी मगाशी उल्लेख केला, फायनल मॅच प्रेशर वेगळं, दोन ओव्हरमध्ये वीस धावा पण तुम्हाला पन्नास वाटतील अशी मॅच आहे.
डेफिनेटली फायनलच्या मॅच मध्ये म्हणूनच टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय मयूर पन्हाळकरने. एक खोलवर टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा फ्लिक केलाय, शॉर्ट स्क्वेअर लेग रिजन मध्ये चेंडू जातोय. सिंगल मिळते, काय गोलंदाजी. महादेव कदम हा मातबर गोलंदाज आहे. मयूर पन्हाळकर ला कशी गोलंदाजी करावी हे चांगलं ठाऊक आहे, म्हणूनच एक्सपिरियन्स आणि आपल्या अंगी असलेला अनुभव, त्या अनुभवाचा वापर करून गोलंदाजी पाहायला मिळते.
फॅन फॉलोवर अभंग इलेव्हनचे पण आहेत, छावा स्पोर्ट्सचे पण आहेत, पण फॅन फॉलोवर मयूर पन्हाळकरचे पण आहेत, महादेव कदमचे पण आहेत. होतंय काय, महादेव कदम जेव्हा चांगला चेंडू टाकते तेव्हा महादेव कदमचे फॅन फॉलोवर टाळ्या वाजतायत वाजवतायत, मयूर पन्हाळकरचे फॅन फॉलोवर शांत आहेत. आता मयूर पन्हाळकर जेव्हा खेळेल तेव्हा टाळ्या दुसऱ्याकडून वाजतायत, इकडे दिवाळी तिकडे दिवाळी, हा असा जो खेळ चाललाय त्याला मजा येते. चार धावा दोन चेंडू.
फटाके दोन्ही बाजूने वाजतील यासाठी लॉफ केलाय, एरियल रूटने चेंडू जातोय. अगदी अकराच्या अकरा खेळाडू एकाच झोन मध्ये येत असताना आणि दरम्यान दोन धावा कंप्लीट केल्या जातील. दोन धावा म्हणजेच मयूर पन्हाळकर स्वतःवर स्ट्राईक ठेवत नाही, पण धावा महत्वाच्या आहे. त्याला माहिती आहे एक एक धाव फार महत्वाची आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे या दोन ओव्हरमध्ये वीस धावा देखील या अवघड वाटतील, त्यामुळेच बॅटिंग करणाऱ्या टीमला जास्तीत जास्त धावा कराव्या लागतील. आतापर्यंत तीन बॉलचा खेळ संपला, टीमची धावसंख्या सहा या आकड्यावर.
महादेव कदम स्वतःहून मिड विकेट पर्यंत पोहोचला धावत, तो आत्ता स्क्रीनमध्ये दिसलाय.
इथे फटका फसला, चेंडू हवेत आहे, संधी अजून चालून आली आहे, क्षेत्ररक्षक त्या खाली आहे, कॅच होईल drop. Catches win the matches. He catch drop केली आहे की मेगा फायनलची ट्रॉफी ही हातातून सुटली आहे मी तर म्हणेन.
याआधी त्यानं मयूरचीच कॅच ड्रॉप केली होती, आताही त्यानं तेच घडलंय. सेकंड अटेम्प्ट पहा, ही चूक किती टोचेल नंतर याची चर्चा करू,
इथे फटका चांगला आहे, ताकदवान फटका, लॉंग ऑफ रिजन मध्ये कॅच सुटल्यानंतर हा जखमेवर मीठ चोळवणारा षटकार आहे मयूर पन्हाळकरचा पहिला ब्लास्ट या मान्सून ब्लास्टचा षटकार.
कारण की या मयूर पन्हाळकरला तुम्ही जी मेजवानी दिले तो सहजासहजी सोडणार नाहीये. ताव मारला त्याने दोन्ही हाताने कबूल आणि अगदी बरोबर जखमेवरती मीठ चोळलंय.
जी कॅच ड्रॉप झाली होती तदनंतरचा षटकार होता तेरा धावां. तो षटकार आल्यानंतर अकरा खेळाडू कोणाकडे, दहा खेळाडू कोणाकडे बघतात, ज्याने कॅच ड्रॉप केली ते त्यांना मान खाली ठेवली. यावेळी तुम्ही काहीच बोलू शकत नाहीये, कारण की वरती सूर्य पण नाहीये, त्रास कोणता होणार. पण ह्या छोट्या चुका नंतर तुम्हाला टोचतात, डोंगरासारख्या मोठ्या बनतात. छोट्या छोट्या चुकांमधून मॅच हातातून निसटताना बघते. म्हणजे मॅच आत्ता तर चालू झाली, अजून खूप मॅच लांब आहे. पाच चेंडूचा खेळ झाला, तेरा धावा, एक चेंडू अजूनही बाकी आहे. मयूर पन्नाकर स्ट्राईकला.
शेवटचा बॉल ऑन साइडला, ज्युसी फुल टॉसला. I am the tennis ball क्रिकेटचा बॉस असा सांगणारा मयूर पन्हाळकरच्या बॅटमधून येतोय आणखीन एक मॅक्सिमम चेंडू सीमारेषे पलीकडे. बघा, मागच्या चार बॉलमध्ये कमाल केली होती महादेव कदमने, पण त्यानंतर मयूर पन्हाळकरचं अग्रेशन पाहायला मिळते. धमाल करण्यासाठी मी देखील तयार आहे. आणि पहिल्या ओव्हरचा खेळ इकडे संपलाय. टीमची धावसंख्या एकोणीस या आकड्यावर आणि मयूर पन्हाळकरची आतापर्यंत तिसावा षटकार. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. हा बत्तीस चिरळाचा ढाण्या वाघ, पश्चिम महाराष्ट्राचा one of the best batsman म्हणून ओळखला जातोय मयूर पन्हाळकरचा तिसावा षटकार.
यावेळी देखील उचललाय सरळ बॅटीनं सुशांत आहे. लाल्या आता हात खोलतोय, ते रंग बदलला लाल्यानं. ते बोलते ना, टरबूजे को देख के खरबूजा भी रंग बदलताय, त्या पद्धतीने रंग बदलले, हात धुवून घेतले जातात लाल्या. आणि सध्या तोही खेळतोय. मयूर पन्हाळकरने जे षटकार लगावले त्यासाठी सत्यजित कन्स्ट्रक्शन, सत्यजित चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून प्रत्येक षटकाराला मयूर पन्हाळकरच्या दोनशे एक रुपये आहेत. मात्र सध्या लाल्या चर्चेमध्ये आलाय. विजयजी मोहिते साहेब यांच्या माध्यमातून एकोणीस धावा.
फुललेचा चेंडू पुन्हा एकदा बॅक टू बॅक. टाळ्या वाजल्या होत्या मयूर पन्हाळकरसाठी, आता टाळ्या वाजवा सुशांत पाटील लाल्यासाठी. What a batting, no ball, extraordinary performance आणि दोन्ही बाजूने attack. Attack is best form of defence. Sushant Patil Lalya एकदम कडक षटकार.
फटका खेळल्यानंतर तो कूल आहे, वरती बघितलं खाली, भाई वो उसका अंदाज अलग आहे, त्याची दुनिया वेगळी आहे भाऊ. त्याच पद्धतीने त्यानं फटका खेळला, त्यानंतर त्याचा स्वॅक वेगळा. आणि ज्या पद्धतीने दोन चेंडू दोन षटकार, ही जी एवन जोडी ही घातक आहे. भल्या भल्यांना खऱ्या अर्थानं गार केले या एवन जोडीनं. मात्र मनोज पाटीलला तुम्ही हलक्यामध्ये नाही घेऊ शकत. मनोज पाटीलला माहिती आहे वारला पलटवार कसा द्यायचा. He also good bowler, त्याने बरेचसे मॅचेस जिंकून दिलेत आपल्या गोलंदाजीमध्ये.
ऑन the up खेळल्या फटका पाहू शकाल, एक्स्ट्रा कव्हर, कव्हर मध्ये क्लेवर स्ट्रोक सुशांत पाटील लाल्या. आली रे आली, आता सुशांत पाटील लाल्याची पाळी आली. दोनशे एक रुपयाचं पारितोषिक रमेश गोळे साहेबांच्या वतीने आलाय. तीन अप्रतिम आणि अद्वितीय षटकार सुशांत पाटील लाल्याच्या बॅटमधून.
सहा चेंडू सहा षटकार तब्बल कोणाकडून आहेत? सुभाष शेठ सावंत यांच्याकडून सहा चेंडू सहा षटकारासाठी तब्बल दोन हजार एक रुपये आणि आता पाचशे एक रुपये जमा आहेत तीन षटकारासाठी. Thank you so much Sheth. What a match यार. हाही उचलला सरळ बॅटीनं आहे खेळाडू त्याच्या डोक्यावरून, येईल चार, येईल चौकार. आज सुशांत पाटील लाल्या थांबत नाहीये. अडखळ्यांना माग फिरून मी पळून जावं हे सुशांत पाटील नाव नाहीये आणि सुशांत पाटील लाल्या अशाच पद्धतीने खेळतो, त्याचा खेळ अशाच पद्धतीने राहिला. अप्रतिम बॅटिंग राहिले सुशांत पाटीलची. छा गया गुरु.
येस, तहान मला लाटेची थेंबाने पोट भरणार नाही, हरलो जरी मी अनेकदा तरी मी जिंकल्याशिवाय थांबणार नाही. सुशांत पाटील आल्या या मॅच मध्ये बॅटिंग करत असताना आणखीन एक फटका, एक्स्ट्रा कव्हर. सुशांत ची बॅटिंग अप्रतिम फटका पाहायला मिळते. दोन हजारचं कॅश प्राइज गोळे, दोनशे रुपयाचं पारितोषिक गोळे साहेबांच्या माध्यमातून. वास्तविक पता हा फटका इतका आहे की या फटक्यासाठी दोन हजार लागतात, पण दोनशे रुपये का होईना, पण गोळे साहेबांच्या वतीने हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलाय. सुशांत पाटील आला. What a batting, magnificent batting performance, set on a fire. या फायनलच्या मॅच मध्ये या बाहुबली सुशांत पाटील लाल्या बरसलाय. टीमची धावसंख्या फोर्टी एट. हो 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 हो, आणखीन एक, आणखीन एक डीप बॅकवर्ड स्क्वेअर आपण पाहू शकाल. पॉइंटला लगवलेला सुशांत पाटील लाल्याच्या बॅट मधून आलाय आणखीन एक आसमानी टोला अंपायर. छे रन्स बोला षटकार.
कोणाकडून? प्रवीण दादा पाटील स्वराज्य बत्तीस शिरा उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून अजून पाचशे रुपये जमा आहेत. ते सगळे तुमच्याजवळ ठेवा, अकाउंटंट नाही आहेत. Thank you so much ज्या सगळ्यांनी प्राईज दिले, thank you so much. त्याचबरोबर बत्तीस शिरा ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष प्रतीकदादा पाटील यांच्या माध्यमातून देखील आपण पाहिलं तर एक हजार रुपयाचं पारितोषिक लाल्याच्या अकाउंटला पोहोचलं गेलंय. मॅचकडे जाऊयात. What a match. Fifty four. शेवटच्या चेंडूवरती षटकारात सेव्हन्टी सेव्हन्टी गॉगल्स यांच्याकडून, विजय मोहिते यांच्याकडून देखील प्राईज आहे. What a match यार. व्हाईट बॉल, एक्स्ट्रा धाव टीमच्या टोटलमध्ये. काय आज लाल्या, म्हणजे पेपर सांगितलं की पेपर आहे तुम्हाला मयूर पन्हाळकरचा, तुम्ही पेपरला गेला, पेपर आला कोणाचा? अर्थातच लाल्याचा पेपर आला.
म्हणजे अभ्यास गणिताचा केलाय आणि पेपर इतिहासाचा आलाय, भूगोलाचा आलाय. आणि आता मात्र सुशांत पाटील आणि आज ब्रेकफास्ट मध्ये काहीतरी वेगळं खाऊन आलाय. चांगली बॅटिंग, शेवटचा बॉल आणि काय घडलंय, पुन्हा एकदा चूक, पुन्हा एकदा प्रेशर, पुन्हा एकदा टीम आता बिखरत असताना काय करावं, सोडू की पळू अशी स्थिती सध्याच्या घडीला सुरू आहे छावा स्पोर्ट्स टीम कडून.
बॉलर होईल चेंज. या ओव्हरमध्ये तब्बल एकोणचाळीस धावा आलेत आतापर्यंत.
कारण की स्कोररने धावसंख्या साठ पर्यंतच लिहून ठेवली होती, त्याला वाटलं साठ होईल, तोही फसला. या खेळाडूनं सगळ्यांना आश्चर्यचकित केलंय. बाबासो पाटील साहेब, अर्थातच लाल्यावरती त्यांचं खूप सारं प्रेम आहे, त्यांच्या माध्यमातून एक हजार रुपये त्याच्या अकाउंटला. काय मॅच बनली आहे. फिफ्टी एट अठ्ठावन्न धावा आहे स्कोर कार्डवरती,
अठ्ठावन्न धावा दोन ओव्हर म्हणजेच अकरा बॉलमध्ये अठ्ठावन्न धावा.
दोनच ओव्हर आहेत. शेवटच्या चेंडूवरती क्लीन बोल्ड, मात्र हा फ्री हिटचा चेंडू होता, भूल गए वो. लाल्या not out राहिलाय या मॅच मध्ये, ज्यानं अप्रतिम बॅटिंग करत असताना दहा चेंडूमध्ये एकोणचाळीस धावा ठोकल्यात, अठ्ठावन्न धावसंख्या. संपूर्ण व्यासपीठ त्याच्यासाठी टाळ्या वाजवतोय. लाल्या या मॅच मध्ये चमकला. अभी सूरज नहीं डूबा थोड़ी सी शाम होने दो, अभी सूरज नहीं डूबा थोड़ी सी शाम होने दे, मैं वापस लौट आऊंगा पहले मुझे नाकाम होने दो, बदनाम होने का बहाना ढूंढता है जमाना, बदनाम करने का बहाना ढूंढता है जमाना, सुशांत पाटील नाम जरूर सुनेगे, पहला मेरा नाम होने दो. आणि हा सुशांत पाटील असा खेळाडू आहे, जेव्हा जेव्हा याला उत्तर दिलं त्यांना प्रतिउत्तर देत असताना तो नेहमी कडाडून बोललाय, कारण की या सुशांत पाटीलला आतापर्यंत प्रत्येकानं डोक्यावरती उचलून घेतला, तो सुशांत पाटील लाल्या हा आज मैदानामध्ये अगदी आपल्या नावाचा बोलबाला करतो. वा सर, मजा आली मॅच बघून, बॅटिंग बघून मजा आली.
What a batting, what a magnificent performance. काय खेळ केला सुशांत पाटील लाल्या. दहा बॉलमध्ये एकोणचाळीस धावांची म्हणजे तीनशे नव्वदच्या स्ट्राईक रेटने हे सेलिब्रेशन हे अगदी समर्थकाकडून पाठीवरची थाप. आज ही सलामीची जोडी बरसली. अगदी मयूर पन्हाळकरसाठी प्लॅन केला होता, पण सुशांत पाटीलने तो प्लॅन सपशेल फेल ठरवला. अगदी उचलून, हे प्रेक्षक आहे, हे प्रेक्षक ना ज्यावेळेस तुमचा परफॉर्मन्स चांगला होतो ना तेव्हा उचलून धरतात, आणि ज्यावेळेस तुम्ही बॅकफुटला गेला तर हेच प्रेक्षक तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन देतात आणि नक्कीच तुम्हाला काही खडे बोल सुनावतात. पण हे प्रेक्षकांचा ज्यावेळेस सेलिब्रेशन, ज्यावेळेस प्रेम मिळतो ना, हा प्रेम अगदी मनामध्ये साठवण्यासारखा असतो. किरण,
ही जी पप्पी भेटली ना ती आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तीकडून भेटते. मयूर पन्हाळकरचे ते वडील आहेत, त्यांनी अगदी त्याला जवळ घेतलं, तदनंतर जादूची झप्पी दिली, त्यांचा आनंद पाहताय. चला बॅट्समन लगेच मैदानामध्ये, टीम बॅट्समन आधी मैदानामध्ये आपण लगेच दाखल व्हा, टीम आपण सगळेजण मैदानामध्ये दाखल व्हा. ही, ही व्हिडिओ बघण्यासारखी आहे. ऐकूयात आशिषजी चोरगे सर, अर्थातच या संपूर्ण मॅच साठी सेकंड इनिंग मध्ये काय घडतंय, काय बिघडतंय, कशा पद्धतीने मॅच होते, आशिषजी चोरगे सर यांच्या वाणीतून ऐकूयात.
चला, दोन ओव्हरमध्ये करायचे एकोणसाठ धावा, म्हणजेच भलं मोठं टार्गेट उभं आहे. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल होत असताना सुशांत पाटीलचा एक मेगा ब्लास्ट तुम्हाला पाहायला मिळाला. एक चित्तथरारक सामना आणि चित्तथरारक एक इनिंग पाहायला मिळाली. सुशांत पाटील आल्या, ज्यांनी दहा बॉलमध्ये एकोणचाळीस धावा केल्या. या मॅच मध्ये आता एकोणसाठ धावा करायच्या आहेत, म्हणजे प्रत्येक षटकामध्ये तुम्हाला कमीत कमी तीस धावा कराव्या लागतील आणि या बारा बॉलमध्ये कमीत कमी तुम्हाला दहा षटकार लगवावं लागेल. चला सामना स्पीडअप करा. मयूर पन्हाळकर प्लीज रिक्वेस्ट आहे, कारण की अंधार पडलेला आहे, तुम्ही जास्त वेळ मीटिंग करू नका, कारण की मेगा फायनलचा सामना आहे आणि दोन्ही टीमसाठी फेअर क्रिकेट व्हावं यासाठी मी विनंती करतोय. सलामीची जोडी महादेव कदम आणि संदीप गायकवाड अशी जोडी आली. दोन्ही एक्सपिरियन्स खेळाडू आहे, त्यामुळेच या दोन्ही खेळाडूंवर जबाबदारी असेल. आता असं काही करावं लागेल ज्याने विक्रम, ज्याने इतिहास घडवला जाईल आणि इतिहास घडवण्याची क्षमता तुमच्यामध्ये पाहिजे. इतकं वर्ष तुम्ही क्रिकेट खेळलात, एक अशी इनिंग असे आयुष्यातली ती इनिंग आपल्याला आठवावं लागेल आणि तशाच पद्धतीने तुम्हाला खेळ करावा लागेल.
जाऊया मॅचच्या दिशेने. पूर्वार्धाचा खेळ समाप्त झाला, उत्तरार्धामध्ये जाऊया.
वसंत पवार साहेबांना विनंती करतो की मंचावर या आणि त्याचबरोबर विकास शेडगे साहेब, आर्या इलेव्हन टीमचे संघ मालक, त्यांना देखील विनंती करतो की मंचावर या. संदीप खांडेकर मांगरूळ चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरूळ टीमचे संघ मालक, त्यांना देखील विनंती करतो की मंचावर या. आपला देखील वारणा स्वराज्य वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने या प्रीमियर लीग मध्ये हार्दिक स्वागत आहे. पहिला बॉल व्हाईट बॉलचा इशारा.
अवांतर धावसंख्येने मात्र षटकाची सुरुवात केली. अतिरिक्त धावसंख्येने मात्र धावफलक चं खातं अकाउंट श्री गणेश होत असताना मात्र जरूर पाहायला मिळतोय. आणि एक धाव धावफलकावरती जरूर लागले. मयूर पन्हाळकर अगदी गोलंदाजी ट्रॅकवरती सज्ज झालाय, परंतु समोर महादेव कदम आहे. बेस्ट वर्सेस बेस्ट हा परफॉर्मन्स मात्र पाहायला मिळेल. पुढचा बॉल मोठ्या फटक्यासाठी गेलेत महादेव कदम, दाखवतोय धम दम धमाधम. स्लॉट मध्ये होता, पाठवून दिले पार्किंग प्लॉट मध्ये. खडे खडे खेळलेला शॉट मात्र पाहायला मिळतोय महादेव कदमच्या माध्यमातून. हा ऍक्शन रिप्ले एमटीसीच्या माध्यमातून.
येस, लाजवाब स्ट्रोक खेळला गेलाय, ताकदीचा वापर, टायमिंग प्रॉपर होतोय. महादेव कदम एक एक कदम आता विजयाच्या दिशेने तुम्हाला टाकावं लागतील आणि या मॅच मध्ये जिंकायचं असेल तर एक्स्ट्रा ऑर्डिनरी परफॉर्मन्स तुम्हाला करावा लागेल. अकरा बॉल मध्ये अजूनही जर पाहिले तर त्रेपन्न धावांची आवश्यकता आहे.
अकरा चेंडू त्रेपन्न. पुढचा बॉल मयूर पन्हाळकर.
खोदून काढण्याचा प्रयत्न, मनगडचा वापर जरूर केलाय, ऑन ड्राईव्हचा प्रयत्न जरूर झालाय. लाल्या आहे त्या ठिकाणी, चांगला स्टॉप तिथे केलाय. इथे चांगली फेकी देखील तिथे पाहायला मिळाली. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. सिंगल येते, सिंगलच्या मदतीने धाव फलक मात्र जाऊन पोहोचतोय ते म्हणजे आठ या धावसंख्येवरती.
आठ धावा, दोन बॉलचा खेळ संपलाय. एकोणसाठ धावांचं टार्गेट आहे. आपण पाहू शकाल एक्कावन्न धावा अजूनही करायचे आहेत. मॅच ऑन आहे. दहा बॉल एक्कावन्न धावा. हा विक्रम हा विक्रम हा धावा जर तुम्ही चेस केला तर वर्षोनवर्ष आणि क्रिकेट कारकीर्द जोपर्यंत तुमची आहे तोपर्यंत तो सामना लक्षात घ्यावा लागेल आणि लोक लक्षात ठेवतील. संदीप गायकवाड एक्सपिरियन्स गोलंदाज आहे, एक्सपिरियन्स खेळाडू आहे, अष्टपैलू खेळाडू आहे, जबाबदारी आहे. फायनलच्या मॅच मध्ये छावा स्पोर्ट्स टीम साठी आता चांगला खेळ करावा लागेल.
धाव फलक आपण जर पाहायला गेलं तर आठ धावा लागल्यात. पुन्हा एकदा संदीप साडी हा बॉल. हो हो इथे बॉल पाठीमागे चाललाय, पाठीमागे चाललाय बॉल. लॉंग स्टॉपला बॉल अगदी धडकताना मात्र पाहायला मिळतोय, परंतु एकच धाव घेतली गेली आहे. स्ट्राईक स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न महादेव कदमचा असेल, कारण टार्गेट मोठा आहे.
टार्गेट मोठं आहे, स्वप्न देखील मोठी ठेवावं लागतील. तुम्हाला विजयासाठी प्रयत्न करावा लागेल, प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागेल आणि जोपर्यंत जिंकण्याचे सर्व पर्याय बंद होत नाही ना तोपर्यंत हार मानायची नाही. हे आहे क्रिकेट आणि महादेव कदमकडे क्षमता आहे. पहिल्या बॉलवर ते दाखवून दिलंय, पण अजूनही मॅच बाकी आहे.
समोरच्या दिशेने फटका सजवलाय, बॉल जाईल अगदी डाऊन the ground, एक टप्पा घेत सीधी बॅट, नो बकवास, क्लिअर केलाय. चार धावांसाठी महादेवने दाखवलाय दम आणि दम दमादम आणखीन एक येतोय चौकार असा हा बोल बाला मात्र पाहायला मिळतोय आणि टीमच्या खात्यामध्ये हा चौकार येत असताना टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली.
दीपक करुणगिरकर दादा त्यांना विनंती करतोय की आपण मंचावर आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. चार बॉलचा खेळ संपला, टीमची धावसंख्या तेरा या आकड्यावर, थर्टीन लॉस ऑफ नन. चार चेंडूचा खेळ संपला, एकोणसाठ धावांचा टार्गेट इथे पार करत असताना मेगा फायनलचा सामना मैदानामध्ये रंगत असताना पुढचा बॉल कमी गतीचा चेंडू ऑन the up खेळला आहे, चेंडू हवेत आहे, मयूर पन्नाकर स्वतः जातोय पण या प्रयत्नामध्ये यश येत नाही. तोपर्यंत मिळतील दोन धावा आणि दोन धावाने हा सामन्यामध्ये इतका फरक पडणार नाही. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक ज्यांनी आम्हाला पुरस्कृत केले आदरणीय रुपेश चव्हाण बंटी शेठ यांचं आगमन झालंय. भारत भारतीय जनता पार्टी सांगली युवा मोर्चा वनश्री दूध संकलन संचालक आदरणीय रुपेश चव्हाण बंटी शेठ यांचं हार्दिक स्वागत केलं जाते. सुस्वागतम सुस्वागतम.
पंधरा धावा धावफलकावरती लागल्यात. पुन्हा एकदा मयूर पन्हाळकर महादेव कदम यांच्यासाठी हो हो बॅटला ब्रश झालाय, पुन्हा एकदा बॉल पाठीमागे चाललाय, जखडून आखडून ठेवलंय, मोठ्या फटक्यापासून थोडंसं वंचित ठेवलंय. इथे आपण पाहायला गेलं तर ओव्हरची होते समाप्ती. पहिलं षटक समाप्त झालंय. टीमची धावसंख्या सोळा धावसंख्येवरती मात्र जाऊन पोहोचते. आता येणारे सहा बॉल आणि सहा बॉल मध्ये मात्र करायचे आहेत त्रेचाळीस धावा.
सहा बॉल त्रेचाळीस धावा म्हणजे सहा मध्ये सहा आल्या तरी धावा होऊ शकत नाही. पण मागच्या इनिंग मध्ये जर पाहिलं तर सहा बॉल मध्ये चाळीस झाल्या. ह्या दोन मॅच मध्ये हे घडलं, त्यामुळे त्रेचाळीस का होऊ शकत नाही? क्रिकेट आहे, अनिश्चितताने भरलेला खेळ आहे. हा खेळच असा आहे की तुम्हा आम्हा सर्वांना अचंबित करतोय. हा खेळच असा आहे की तुम्हाला नेहमीच सरप्राईज करतो. हा खेळच असा आहे की तुम्हाला घरी नाही तर मैदानाच्या दिशेने घेऊन जातोय. तुम्हा आम्हा सर्वांचाच आवडीचा, जिव्हाळ्याचा आणि क्रिकेट हा खेळ आपल्या अगदी रक्तात भिनलेला खेळ आहे. या खेळाचा आस्वाद घेत असताना सहा बॉल आणि सहा मध्ये त्रेचाळीस धावांची आवश्यकता आहे.
लाला आलाय अंतिमचं षटक घेऊन आणि स्ट्रायक एंडला महादेव कदम आहे. सहा चेंडू त्रेचाळीस करायचे आहेत. पहिला बॉल लाल्याचा, पहिल्याच बॉल वरती मात्र बिग हिट करण्याचा प्रयत्न, डीप मध्ये फिल्डर, लगा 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 लगा, चारशे चाळीस वोल्टचा लागलाय धक्का, करंट लागतोय. महादेव कदम याची खेळी होते समाप्त. आणखीन एक मोठा धक्का लागतोय.
सूरज जाधव साहेबांचं आगमन झाले. बत्तीस शिराळा युवा प्रतिष्ठानचे सन्मानीय अतिथी मान्यवर उपस्थित आहे. सूरज जाधव आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. आलेल्या सर्वच अतिथी मान्यवरांचं हार्दिक स्वागत केलं जात आहे. स्वराज वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन बत्तीस शिराळा आयोजित स्वराज वारणा मोरणा मान्सून ब्लास्ट दोन हजार पंचवीस हा भव्य दिव्य क्रिकेटचा सोहळा, ज्यासाठी केला होता अट्टहास की अखेर गोड व्हावा. आणि या फायनलच्या मॅच मध्ये दोन्ही संघ अगदी चांगला खेळ करत असताना आणि अखेर गोड होताना पाहायला मिळतोय.
पाच चेंडू त्रेचाळीस धावांची अजूनही गरज आहे, परंतु सामना हा आपण पाहायला गेला तर हो आल्या आल्या आक्रमण करण्याचा प्रयत्न, बॉलला पाठवून दिले सीमारेषेच्या बाहेर, षटकार जरूर आलाय. पराभवाचं अंतर कमी करणार हे षटकार मात्र जरूर पाहायला मिळतोय. आल्या आल्या षटकार लगावलाय अर्थातच अरविंद.
बघा, शेवटपर्यंत आस सोडत नाही, शेवटपर्यंत मॅच सोडत नाही, शेवटपर्यंत जिंकण्याचे इरादे सोडत नाही. हे जिगरबाज खेळाडू आज या स्पर्धेच्या निमित्तानं खेळताना दिसतील. शेवटपर्यंत ही मॅच चुरशीची होईल यात तीळ मात्र शंका नाही.
आणखीन एक चांगला बॉल तिथे हाताळण्याचा प्रयत्न मात्र जरूर झालाय, ड्राईव्ह केलाय, फक्त एकच धाव मात्र मिळेल. सिंगल डबलने आता काही होणार नाही. पूर्णपणे सामन्यामध्ये पकड निर्माण केली अभंग इलेव्हन संघाने. फायनलचे दोन संघ आपल्याला मिळाले होते, परंतु पहिला डाव, पहिली इनिंग जी होती ती महत्वाची होती आणि त्या पहिल्या इनिंगमध्ये आपण जर पाहायला गेलं तर ज्या पद्धतीने लाल्याची बॅटिंग असेल, मयूर पन्हाळकरची बॅटिंग असेल, ती खूप महत्वाची होती आणि एक चांगलं टार्गेट सेट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता आणि तेच मात्र पाहायला मिळालं. आणि गोलंदाजीचा दबदबा देखील नक्कीच पाहायला मिळतोय अर्थातच लाल्याचा. औपचारिकता शिल्लक दोन चेंडू आणि छत्तीस धावांची गरज.
दोन बॉल छत्तीस धावा या स्पर्धेसाठी घटक म्हणून मला समालोचन करण्याची संधी लाभली त्याबद्दल मी सगळ्यांचेच आभार आहे. आणि आपण पाहू शकाल मी अक्षय असतील किंवा चेतन भाऊ असेल, बाळकृष्ण भाऊ असेल, सतीश पाटील असेल, सगळ्यांचाच मी आभार मानतोय की या असोसिएशनने नेहमीच माझ्यावर विश्वास दाखवला आणि माझ्यासारख्या छोट्या कलाकाराला एवढं मोठं प्लॅटफॉर्म तुम्ही दिलं त्याबद्दल मी सगळ्यांचेच आभार मानतो आणि या स्पर्धेमधून माझा प्रवास संपला असं मी घोषित करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बत्तीस शेळा, जय वारणा मोरणा. धन्यवाद.
औपचारिकता शिल्लक, एक चेंडू आणि तीस धावांची गरज. स्पर्धा आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि या मॅच मध्ये या वर्षीचा स्वराज्य वारणा मोरणा रबरबॉल मान्सून ब्लास्ट दोन हजार पंचवीस चा विजेता संघ, चॅम्पियन संघ ठरतोय अर्थातच अभंग इलेव्हन. लढायचं ठरवलं की मागे हटायचं नाही, जीवनाच्या रणांगणात जिंकायचंय मला, माझं नशीब घडवायचंय मला. आणि आज.